नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आता मी भंडाऱ्याला जाणार होते, परंतु मग आमच्या सुनील भाऊंचा फोन आला आणि त्यांच्या रोमिओची तब्येत थोडीशी जरा गडबडली आहे, तर त्यांना घेऊन आता आम्ही चाललेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. सो आता आपण थोड्या वेळाने हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना रोमिओचं जे काही ट्रीटमेंट असेल ते आपण करून घेऊ. त्याच्यानंतर ना मग मी इकडे येणार, मग भंडाऱ्याला जाणार. त्याच्यानंतर ना आपल्या पिल्लांना भंडाऱ्याचा प्रसाद देणं गरजेचं आहे, त्यांचा हक्क आहे. सो मग त्यांना जेवण वगैरे देणार आणि मग मी घरी जाणार. घरचे आहेत ना पिल्लं नवरंग. सो आपण भेटूया थोड्या वेळाने. रोमिओची ब्लड टेस्ट वगैरे झालेली आहे, त्याचा एक्सरे काढायला सांगितलं आहे. एक्सरे सोमवारी शिवाय होऊ शकणार नाही. आणि आता मी चाललेली आहे मंदिरकडे, कारण भंडारा आहे आणि माझ्या पिल्लांना पण प्रसाद खायला घालायचा आहे, कारण त्यांचा हक्क पहिला आहे. सो मी आता दुधाची पिशवी घेतलेली आहे आणि पहिला मी मंदिराजवळच्या माझ्या पिल्लांना खायला घालेन आणि त्याच्यानंतर ना मग मी माझ्या सोसायटीमध्ये जाईन, मग तिथे मी त्यांना देईन आणि नवरंगांना जेवायला घालून मग मी इकडे येईन भंडाऱ्याला प्रसादाचा आस्वाद घ्यायला. तुम्ही पण माझ्याबरोबर चला बरं का. भंडारा सुरू झालेला आहे आणि तुम्ही लाईन बघत आहात, तिथून लाईन आहे, ही अशी गर्दी आहे. हे बघा, दिसते का तुम्हाला पब्लिक दिसलं? हा. सो एवढे पब्लिक आहे आणि आता ह्याच्यामधून मला माझ्या बाळांसाठी भात घ्यायचा आहे आणि बाळांना माझ्या दूध भात खायला घालायचं आहे. तुम्ही बघा, बापरे, बघा तुम्ही सर्वजण इथे लाईन लागले देवाच्या दर्शनासाठी आणि हे सगळे इथे जेवायला बसलेले आहेत, प्रसादाचा आस्वाद घेत आहेत आणि मी आपली व्हिडिओ बनवत चाललेली आहे. सो बघा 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 बघा, सगळे आहे. हे बघा. आणि अरे बापरे. सो अशा पद्धतीने लाईन लागलेली आहे आणि मी आता हाय बच्चा पार्टीसाठी आता मला सुद्धा भाताची प्लेट घ्यायची आहे. अरे बापरे, गर्दी करतायत. उप्स. आता मला इथून ताट घेऊन भात घ्यायचा आहे. सगळ्या बाळांना जेव खाऊ घातलेला आहे आणि आता मी चाललेली आहे भंडाऱ्याला. सो आज खूपच उशीर झाला, कारण क्लिनिकमध्ये गेलो होतो ना रोमिओला घेऊन. सो सेवा महत्त्वाची आहे पहिला. आपण जे काही करत आहोत ते सेवा म्हणूनच करत आहोत. सो आता मी चाललेली आहे, अर्णव माझी वाट बघत आहे.
तुम्ही पण या महाप्रसाद खायला. सेवा करोगे तो मेवा मिलेगा. मानिश, आज ऑरेंज कलर नहीं पहना तूने?
नहीं ना, घर पे.
चलो, यहाँ पे भैया चावल दे रहे हैं, यहाँ पे दाल है, पानी पी रहे हैं. ये हमारी दीदी भी सेवा कर रही है. ये क्या सब्जी दे रही है, ये पूरी दे रहे हैं. ये भैया सबको लाइन से भेज रहे हैं, वो दीदी भी
बच्चों को लेके जाओ, लेके जाओ.
तो सब ऐसी सेवा चल रही है, सब अपना अपना काम अच्छे से कर रहे हैं. जय श्री राम. तो यहाँ पे पूरा किचन लगा हुआ है भंडारे का. जय श्री राम. तो हर कोई अपनी अपनी सेवा दे रहा है यहाँ पे और लंबी लाईन है. 8 बजे से शुरू हो गया, अभी 10 बजे है. म्हणजे आता 10 वाजायला. तुम्ही म्हणाल की मध्ये मध्ये हिंदी का बोलते, तर हिंदी एवढ्यासाठी की सर्व भाषिक इथे आहेत. जेवलास तू?
नाही, आता नाही. नंतर, आपण नंतर जेवू.
हो, आपण नंतर ना जेवायचं. सो सगळेजण बघा आपली आपली सेवा करत आहे आणि खूप लांबून लांबून सगळे येतात बरं का भंडारा खायला. आणि हे आमचे काका आहेत ना, हे सगळ्यात मोठे सेवेकरी आहेत. हे नेहमी सगळ्यांची हेल्प करतात. जय श्रीराम.
फोकस करा.
हो, मग बरोबर आहे.
हो.
फोकस तर करणार मग.
हा.
सो बघा, एक आगळा वेगळाच आनंद असतो. तुम्ही सकाळी बघितलेलं होतं, गर्दी थोडी कमी होती आणि आता भरपूर गर्दी आहे. आणि ही काहीच नाही, मगाशी ती इतकी होती, बाप रे बाप, प्रचंड गर्दी होती. भरपूर भक्त आहेत आपल्या इकडे.
हमारे बीच में विजय भैया, हमारे जो
मान्यवर येतात, त्यांचे स्वागत केले जात आहे.
अध्यक्ष हैं विजय भैया.
इकडे ज्यांना कोणाला देणगी द्यायची आहे ते देणगी देतात इकडे.
और दूसरे
हे आमचे मनोज भाई, खाना खाया?
तो कहीं ना कहीं इस कमेटी का और आप लोग यहाँ के लोगों का ऐसा यहाँ मंदिर के लिए वो ऐसा श्रद्धा है, ऐसा भाव है कि देख के इतनी खुशी मिली कि वाह, क्या बात है.
हो गया? सही बात है.
किसी दिन में आपके कुछ
सकाळी होम हवन झालं होतं, मी सुद्धा बसले होते हवनला.
आज.